नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. गेले तीन चार दिवस झालं आमच्या इथं ना रस्ता करायचा चाललेला आहे डांबरी. ते बघू शकताय, ते पुढं कसं ते डांबर करायचं ठेवलेलं आहे. आणि आ- इथं बरेच लेअर टाकले आणि आता डांबर टाकायला लागले. ते बघू शकता इकडे तिकडं ते आहे तर सगळं लोडर काय काय. आणि इकडे लेबर बघा कशी टाकते वरून वाळू, खडी टाकतात खडी. आणि ते डांबर टाकले किंवा इकडे डांबर टाकताय. डांबर तिथं तिथं ते रात्रंदिवस ते चालूच होतं डांबराचं. ते कसं टाकते बघू शकताय. अशी घाई चालली सगळ्यांची. आणि लगेच इकडून पाठीमागून अशी खडी टाकतात. इकडे टाकून आलेत ना, टाक टाक म्हणजे डांबर टाकत टाकत इकडे चाललंय आणि मागून लगेच असली खडी टाकतात. बघू शकता ते लोक. तो पण रस्ता पलीकडचा पण केलाय, सगळं एकदमच इथलं केलंय. हो. असं चाललेलं आहे एकंदरीत आणि छान वाटायला लागले आता मस्त. आता इकडून तर कधी वाळू चालेल असं काय म्हणतात. खतरनाक दिसतंय, छानच दिसतंय. पूर्ण रस्ता केला त्या बाजूचा, तिकडून केला, इकडून केले ना, ते इकडे करायला चाललेले आहे. बघू शकताय मस्त. तिथे डांबर करायला चाललेलं आहे. पातळ करतात वाटतं डांबराचे ते कॅन असतात मोठे ते. चला.